इकडे सामनाच्या अग्रलेखामध्ये मुख्यमंत्री devendra fadnavis यांचं कौतुक करण्यात आलंय. फडणवीस यांनी जरांगेंचं आंदोलन हे संयमी पद्धतीनं हाताळलं अशी स्तुतीसुमनं सामनाच्या या अग्रलेखातून उधळण्यात आली आहेत. शिवसेना खासदार Milind Devra यांनी जरांगेंच्या आंदोलनावरून फडणवीसांना पत्र लिहिलेलं होतं आणि मुंबईत आंदोलनाबाबत नियमावली असावी अशी मागणी पत्रातून केलेली होती. देवरा आणि उपमुख्यमंत्री शिंदेंवर सामनाच्या अग्रलेखातून निशाणा साधताना मुख्यमंत्री devendra fadnavis यांचं कौतुक करण्यात आलंय. सामनाच्या या अग्रलेखामध्ये काय नेमकं फडणवीसांवर स्तुतीसुमनं उधळली आहेत पाहूया काही महत्त्वाचे मुद्दे अग्रलेखातले. तर या अग्रलेखामध्ये म्हटलंय, आरक्षणाच्या मुद्द्यावर जरांगे पाटलांनी मुंबईत येऊन उपोषण आंदोलन केलं, ते यशस्वी झालं. मुख्यमंत्री फडणवीस यांनी मराठ्यांचं आंदोलन संयमी पद्धतीनं हाताळलं आणि त्यांच्यावर चौफेर शिव्यांचा वर्षाव होत असताना सुद्धा मुख्यमंत्री फडणवीस विचलित झाले नाहीत हे मान्य करावं लागेल. शेवटी ज्या गोष्टी मान्य करता येणं शक्य होतं त्या सर्व मागण्या मान्य करून पाटील व त्यांच्या हजारो समर्थकांना गावाकडे परतण्याची वाट निर्माण करून दिली. Jarange Patil यांचं या लढ्यातलं श्रेय मोलाचं आहे, पण हे श्रेय जितकं जरांगेंचं आहे तितकंच राज्याच्या मुख्यमंत्र्यांचं आहे. मुख्यमंत्र्यांनी तोडगा काढला आणि आंदोलनाचा शेवट गोड झाला. मुख्यमंत्री फडणवीस यांनी धावाधाव करून आंदोलकांच्या बहुतेक मागण्या मान्य केल्या. मुख्यमंत्री म्हणजे शेवटी सरकारच असतात आणि मंत्री वगैरे कितीही पॉवरफुल असले तरी सरकार हे मुख्यमंत्र्यांच्या हुकमानं चालतं. याचा अर्थ शिंदे, अजितदादा पवार वगैरे लोकांना कमी लेखावं असं नाही, पण शिंदे हे भले आहेत हे सांगताना Manoj Jarange पाटलांनी devendra fadnavis यांच्याविषयी अतिशय हाल भाषेचा वापर केला आणि या सर्व प्रकरणामध्ये टीकेचे धनी मुख्यमंत्री झाले व भलतेच लोक भले ठरले हे अनाकलनीय आहे.
Zee चोवीस तास.